नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 September 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर जवळपास आज 200 ते 300 ना आवक कमी. मित्रांनो, आज आवकमध्ये भरपूर घट झालेली. एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन लागलेली, दोन नंबरचं शेड फुल झालेलं व ग्राउंड आज पूर्ण मोकळं आहे. म्हणजे एकूण आवक जर बघितली तर 350 ते 400मध्ये आवक असेल मित्रांनो. मित्रांनो, आज आवक कमी आहे तरी बाजारभावामध्ये काहीच फरक नाही आहे. बाजारभाव जे कमी चालू आहे तेच कमीच आहे. बघूया डिटेलमध्ये बाजारभाव जाणून घेऊ व्हिडिओ मार्फत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिला शेड, पहिलीच लाईन आहे, ट्रॅक्टर आहे पहिल्यांदा. काय भाव गेले काका हे?
914.
914. कुठला माल आपला?
झोपून.
झोपूळ का? बर, 914. किती माल शिल्लक आहे घरी?
तीन एक ट्रॅक्टर.
तीन एक ट्रॅक्टर. बर, हे किती गेलो?
1381.
1381. कुठला कांदा आहे दादा?
मातेरवाडी.
मातेरेवाडी. 1381. कोणता बियाणं आहे भाऊ?
बेला.
बेलाचं आहे. किती माल बाकी राहिला?
तीन एक ट्रॉल.
तीन एक ट्रॉल्या. चाळीतून कसा निघतोय?
चांगलं.
चांगला आहे. बर, 1381, 1381 rupees. Super quality एकदम. 50-55 mm size आहे. सुपर क्वालिटीला मित्रांनो आज 1381 रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. काय किती गेले हो?
61.
किती?
261.
261. बर, गेले भाऊ हे?
260.
260. कुठला आहे कांदा?
मुंबई.
कुंभारी. 260. खादे मित्रांनो, 260 रुपये.
260. 200.
किती गेली गोल्टी? गोल्टी किती गेली? 700. बर, 700 रुपये राहिले मित्रांनो गोल्टी, 700. किती गेला काका?
1080.
1080. कुठला माल आहे हो?
400.
कारसो. 1080 गेलेला आहे. एवढी सुपर क्वालिटी आहे. डबल मोतीमध्ये कांदा आहे. 1080 गेलेला आहे. बियाणं कोणतं व्हायचं?
घरगुती.
घरगुती. काय वाटत अशी परिस्थिती असल्यावर काय
खरं नाही.
<laughs> काय खरं नाही. 1080 गेली खाद.
271.
271. बर.
978.
978. कुठला आहे कांदा?
बहादूर.
बहादुरी. 978 गेलेले. Super quality. कोणतं बियाणं याचं?
येलोर.
येलोराचं का?
हो.
किती माल राहिला वगैरे?
घरी अजून दोन ट्रॅक्टर.
दोन ट्रॅक्टर आहे. 978 गेलेले. गेले होय.
889.
889. बघू, 889. कुठला आहे माल आपला?
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी. कोणतं बियाणं आहे?
GM.
GM 6. बर, कसा निघतोय चाळीतून माल? चाळीतून कसा निघतोय?
खराब झालाय.
खराब झाला आता. किती माल बाकी राहिलाय?
सध्या खराब झाला. झाले एक शेवटची गाडी. शेवट गाडी राहिली, एक शेवट गाडी.
शेवट राहिले का? बर, 889 गेलेले. गेले होय.
1056.
1056. कुठला माल आपला?
गोरंचा.
लोहरण. 1056. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती बियाणं.
घरगुती. लाल कांदे लावते का नाही?
हा, लाल कांदा.
गुळं टाकलं का?
गोळ्या टाकले, कांदे लावले.
कांदे लावले कोणते?
लालचा.
नाही नाही नाही, कंपनी काय? घरगुतीच आहे का आपलं? बर, 1056 नाही आहे ना?
हा, 1000.
ओके, 1056 गेलेले. बघू पुढं आपण. बाबा किती गेले?
840.
840. बर, 840 गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी, 840 रुपये फक्त. कुठला आहे कांदा? लोहरण. का माऊली?
952.
952 का? बर, कुठले? बहादुरी. 952. मग काय म्हणता, किती गेले? किती गेले? 1303. बर, 1303 रुपये. 1303 rupees per quintal. Super quality. Super क्वालिटीला मित्रांनो आज 1300 रुपये भाव भेटतोय. काहीच रिजेक्शन नाही कांद्यामध्ये, सुपर आहे एकदम. 1303 रुपये. कुठला कांदा? शिरसाटे. ओके. काका हे? 970. कुठला आहे माल? बोपेगाव. 970 गेलेले मित्रांनो. 970 rupees per quintal. 970 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
येलोरा पिंक.
येलोरा पिंक का? बर, किती माल बाकी राहिला हो घरी आता?
अजून आहे 50 क्विंटल.
50 क्विंटल. ओके. किती गेले वे?
हे 890.
890. गोल्ट आहे. 890 रुपये जायले. कुठला आहे माल? पालखेड का? मिरची पालखेड. 890 रुपये. बाबा काय भाव गेले? 1000. बर, किती गेले वे? 500 रुपये जायले. काय भाव गेले? किती गेले?
1281, 1200.
1281. कुठला कांदा आहे दादा? बहादुरीचा का? बर, 1281. बघू पावती. 1281 रुपये. बहादुरीचा कांदा आहे. बियाणं कोणता हो? पंचगंगा का? बर, किती गेले काका हे?
हे 1180.
1180 का? कुठला कांदा आपला?
हे खेरवाडी, खेरवाडी.
खेरवाडी. कोणतं बियाणं आहे?
हे येलोरा.
येलोराचं. 1180 ना? ओके. लाल कांदा लावते का नाही मग?
मग लावला ना.
लावला का? कोणता?
हा.
कोणत्या बियाण्याचा?
हे काय पाहुण्या
पाहुण्यानं दिलं होतं. बरं, 1180 रुपये. किती वावर लावलं? किती वावर लावलं?
काय बिघाभर लावलं.
बिगाभर लावलं. बर, 1180 रुपये. किती गेले माऊली?
985.
985. कुठला कांदा आपला? मडके जाम. बर, 985. बियाणं कोणतं येतं?
प्रशांत.
प्रशांत. किती माल बाकी राहिला घरी? माल किती राहिला घरी?
5-6.
पाच सहा टाक.
5-6 ट्रॅक्टर आहे का अजून? बर, चाळीतून का निघतो?
खराबच आहे हो.
खराबच झाला आता. बर काका किती गेले?
नाही पण ते पाहुणे गेले का?
का हो, किती गेले?
हे 1180 गेले.
1180. बर, 1180 रुपीज. कुठला कांदा आहे काका?
हा, तळेगाव वणीचे.
तळेगाव आणि कोणतं बियाणं आहे?
हे कोल्हापूर सोडली.
पुन्हा संगी का? बरं, कमीच गेला.
कमीच गेलं. का मला 13-14 रुपये मार्केट होतं काढले तेव्हा.
हा ना, तेव्हा आपण हे साठवले, वाढला.
आता एवढे दिवस थांबून काय?
शेतकऱ्याला अपेक्षा राहतीच आणि साठवले तर आता हा भाव घ्या जाऊ राहिला.
हा ना, काहीच नाही एवढे दिवस काहीच नाही.
त्यात सडगाणं हो राहिले.
कडगाणे बी म्हणते जवळजवळ 50% तोटा आहे.
50% तोटा आहे, बरोबर. या वर्षी कांद्यानं
कमीत कमी 2000 रुपये इकलेच तर निदान काहीतरी निघालच नाही.
बरोबर ना, खर्च मजुऱ्या वाढल्या एवढ्या.
हा ना, मजुरावर.
अवघड आहे. 1000 आहे, 1080 ना?
अरे ठीक आहे आता. हा, 1180.
1080 का? 1180 गेलेले.
वाढेल का नाही मार्केट काही?
सॉरी दादा, किती गेली? 1316. कुठला माल आहे हो? माटोरी, साटोरी का? चांदोरी. ओके, 1316 गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी कांद्याची क्वालिटी पाहू शकतो. 1316 केवळ. डबल पत्तीमध्ये कांदा, डबल नाही ट्रिपल पत्तीमध्ये कांदा आहे. कोणतं बियाणं आहे याचं? घरचं आहे का? बरं, 1316 रुपये. 1316 रुपीज. सुपर क्वालिटी मला आज 1316, 1316च्या पुढे गेलेलं नाही आज. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले गाव? काय भाव गेले? 1370 का? बर, 1370 रुपीज. कोणतं बियाणं आहे दादा याचं? ओम गायत्री का? बर, 1370 रुपये. बाबा काय भाव गेले? मीडियम आहे, 809. बर,
आता आपली अपेक्षा होत्या पण भाडं निघतो का?
मला तर मोठं व्हायला पाहिजे ना हो.
भाडं काय निघणार आहे? अजून खर्च निघायला पाहिजे, चाळीचा खर्च. बरोबर. चाळीचा खर्च.
गेले मात्र
ये ना 1451 रुपये गेले.
1451 का?
हा, 1451 रुपये गेले.
बरोबर. माल चांगला आहे ना? मालाच्या मानानं का? मालाच्या मानानं रेट नाही भेटत. <laughs> 1451. कुठला कांदा आपला?
हा माझा पाहुणे
कुठला आहे माल हा? माल कुठला आहे हा? खेरवाडी का? आवारे. 1451 फक्त.
काय नाही, सुपर क्वालिटी हो.
सुपर क्वालिटी ना, माल चांगला आहे ना, एकसारखा माल आहे, साईज आहे, कलर आहे, टिकवण क्षमता आहे मालाला.
एक सारखा माल आहे, खराब नाही. हा
तरी बाजारभाव नाही, काय करणार.
हा मग
किती गेले काका हे?
1052.
1052 का?
हा
बर, 1052 rupees per quintal. लावली आहे 1060. शेतीगावचा माल का?
किती गावचा?
बरं, 1060. काल किती गेले होते?
1000. काल नाही, 8 दिवस झाले होते तेव्हा आणला होता, तेव्हा ते 1500 रुपये जायला होता.
हा, 1500 का? बर, गेला माऊली आज? 1100 का? बर, कुठला माल?
पिंपळस रामाचे.
पिंपळस रामाचा. 1100 गेलेला आहे. भाऊ, किती गेले आज?
1100.
1100च का? बर, 1100 गेलेले. कुठला आहे माल दादा?
सुक्याला कसं सुक्या.
कसबे सुक्याना. ओके, 1100 रुपये. किती गेले हो?
1000 रुपये.
1000. बर, 1000 रुपये गेलेले. काय माऊली आहे? 9.5 गेले.
990.
990. कुठला आहे माल? कुठला आहे माल? बरोबर आहे. 990 आणायला माग झाला आज. 990 रुपये गेले गेले. 1099. ओके.